लोणावळ्यातील खेळाडूंसाठी आनंदाची बातमी. लोणावळ्यात हनुमान टेकडीजवळ खास खेळाडूंसाठी, विशेषतः क्रिकेट आणि फुटबॉलसाठी एक सुंदर असं सुसज्ज असं मैदान हनुमान टेकडीजवळ उभारण्यात आलं आहे. सवेरा डेव्हलपर्स यांच्या वतीनं हे मैदान सुरू करण्यात आलं असून सर्व खेळाडूंनी याचा लाभ घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं आहे.
नमस्कार. लोणावळ्याच्या नागरिकांना सांगण्यात अतिशय आनंद होत आहे की आपल्या इथे the turf hub नावाने आपण एक क्रीडा मैदान सुरू करण्यात आलेलं आहे. ते मैदान पुराणिक सयामा या मागे व हनुमान टेकडी रोड, घरदाळे वस्ती शेजारी आपण हे उभारण्यात आलेलं आहे. हे आपण उभारण्याचं कारण असं की आपल्या लोणावळ्यातील जे तरुण पिढी आहे त्यांना खेळायला प्रोत्साहन मिळावं व आपण त्यांना क्रीडा मैदान अतिशय स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून देत आहे, जेणेकरून खेळायला एक अतिशय चांगले रूपाने पुढं नेता येईल. इथं फुटबॉल खेळू शकतो, क्रिकेट खेळू शकतो. आणखी पण जर तुम्हाला काही इंडोर गेम्स असतील तेही आपण अवेलेबल करू काही दिवसांमध्ये, तेही आपण्यात काम सुरू आहे. तरी लोणावळ्याच्या नागरिकांना जास्तीत जास्त ह्या गोष्टीचा व आमच्या टर्फचा येऊन इथं उपलब्ध लाभ घ्यावं व आणखी त्यांच्या मित्र मैत्रिणी इतर लोकांनाही त्यांनी सांगावं व इथला प्रसार करावा आणि अतिशय स्वस्त दरामध्ये, आणि अजून एकदा सांगता, अतिशय स्वस्त दरामध्ये आपण ठेवलेलं आहे. तरी लवकरात लवकर येऊन आपण आपले जे काही असेल ते तुम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही तुमच्या बुकिंग करू शकता व काय असेल ते बोलणं करून तुम्ही खेळायला तुम्ही लवकरात लवकर आपण ही ओपनिंग केलेली आहे, सुरुवात आजपासूनही होईल, त्याचा तुम्ही लवकर येऊन लाभ घ्या.
नमस्कार. लोणावळेकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी. पुराणिक सयामा हनुमान टेकडी गरदाळे वस्ती शेजारी नव्याने सुरू झालेले आहे खेळण्यासाठी टर्फ. या ठिकाणी युवक युवती तरुण मंडळींना खेळण्याचा वाव मिळावा त्यासाठी हे टर्फ उभारण्यात आलेले आहे. लोणावळेकरांनी या संधीचा जरूर फायदा घ्यावा. ह्याचे खास वैशिष्ट्य असे आहे, अतिशय माफक दर या टर्फमध्ये उपलब्ध आहेत. क्रिकेट, फुटबॉल आणि इंडोर गेमचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहेत. आपण या आणि आपल्या मित्रमंडळींनाही सांगा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.